माझा शेवटचा दिवस आणि या ब्युटिफुल प्लेसवर मी आलेली आहे. हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मी रेखा तुमचं स्वागत करते ViranGula In Europeमध्ये. आणि तुम्हाला माहितीच आहे लवकरच भारतात येणार आहोत, त्यामुळे ती तयारी सुरू आहे. खूप दिवस व्हिडिओ आला नाही कारण की क्लिनिंग आणि ज्या गोष्टी होत्या त्या डोनेट करणं वगैरे अशी सर्व कामं सुरू होती. तर हा आहे बाहेरचा व्ह्यू आणि या निसर्गरम्य वातावरणाला आम्ही खूप मिस करू. आज मस्त रिमझिम पाऊस सुरू आहे आणि धुक्यात हरवलेलं रुकान हे असं दिसत आहे.
Miles, crashing waves, no shame. Flip my phone, toss it in my bag. Today's for us, no time to lag.
किती आहे?
सोळा किलो लार्ज पर्पल. ही चौदा.
सोळा चौदा आणि ही पाहिजे सात.
ही सात पन्नास.
माझ्या बॅगी भरलेल्या आहेत, या तीन माझ्या बॅगी प्लस माझी सॅक. बॅग भरून तयार आहेत, क्लिनिंग झालेलं आहे आणि संध्याकाळ झालेली आहे. तर संध्याकाळचे सहा वाजलेत आणि ज्या आपण नॉर्वेच्या धर्तीवर पहिलं पाऊल ठेवलं त्यावेळेस काही क्षण असे होते की कधी रुसलो, कधी भांडलो, कधी हसलो, खेळलो आणि कधी करमलं सुद्धा नाही. अशा वेळेस एकांतात जाऊन मी रडले सुद्धा. तर त्या सर्व आठवणी मी पुन्हा एकदा नव्याने जगून घेणार आहे, कारण की येण्या अगोदर मी ज्या ठिकाणी बऱ्याच वेळा रुसून बसलेली आहे त्या ठिकाणी सुद्धा मी पुन्हा एकदा भेटी देणार आहे, कारण की या सर्व आठवणी मला अशा ताज्या तवान्या करून पुन्हा घेऊन जायच्या आहेत. जेव्हा भारतात होते त्यावेळेस नवीन लग्न झाल्यावर संसार, मुलं बाळं आणि नोकरी यामध्ये हसणं, खेळणं, रडणं, रुसणं या गोष्टींना कधीही स्थानच नव्हतं किंवा वेळच नव्हता. आणि इथे आल्यानंतर माझ्याकडे एवढा मोकळा वेळ होता की मी या निसर्गाच्या सानिध्यात एवढाही रमले आणि निसर्गाच्या अगदी प्रेमात पडले.
शेवटचा दिवस आहे आणि आम्ही आलेलो आहोत इथे. तर कसं आहे हो, जायचंय का नाही इंडियाला?
हो, मला तर जायचं. मला नाही जायचं.
Thank you दादा, मला घेऊन आले इथं पुन्हा एकदा हा व्ह्यू एन्जॉय करण्यासाठी. मी पहिला इथून सुरुवात केली होती आणि शेवटात जाताना सुद्धा या व्ह्यूवर आलेली आहे. उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू झाल्या की मग मुलांना गुंतवायचं कशामध्ये, तर या ठिकाणी येऊन बसायचं. अगदी तीन तीन चार चार तास कसे जायचे कळायचं नाही. थोडा वेळ स्विमिंग, त्यानंतर बॅट बॉल खेळणं, त्यानंतर मातीमध्ये खेळत बसणं आणि पाण्यात दगड मारणे हा तर नीलचा आवडता छंद. उन्हाळा सुरू झाला की बर्फ वितळायला लागतं आणि हे ओढे अगदी भरभरून वाहायला सुरुवात होते. या ओढ्याने सरळ चालत गेलं की अगदी या ओढ्याच्या उगमस्थानी पोहोचतो आणि पाहता पाहता या ओढ्यांना अगदी धबधब्याचं रूप प्राप्त होतं.
Woke up late, missed the morning glaze, but the sunlight hits in so many ways.
नॉर्वेचा शेवटचा दिवस आहे. उद्या आम्हाला पहाटे सहा वाजता निघायचं आहे आणि आता सात साडेसात वाजले असतील मे बी. आणि आम्ही कुठे पहा काय करतोय. ऍक्च्युली निसर्ग एवढा सुंदर आहे आणि खरंच प्रेमात पडण्यासारखा निसर्ग आहे, त्यामुळे आम्ही अजूनही फिरतोच इकडे. नॉर्वेचं हे आहे आमचं शेवटचं फोटोशूट. आता यानंतर पुन्हा कधी येऊ की नाही ते सुद्धा माहीत नाही, त्यामुळे आजचा दिवस हा असा मस्त आम्ही निसर्गाच्या सानिध्यात आणि आठवणींमध्ये घालवलेला आहे. आम्ही मस्त फिरून आलेलो आहोत आणि आल्यानंतर जेवण वगैरे केली, सगळं आवरलेलं आहे. अकरा वाजलेत, तर आता झोपून घेऊ कारण की सकाळी लवकर उठायचं आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथे संपवते आणि गुड नाईट.